प्रोटोकॉलच्या पत्रिकेमध्ये त्यांचे नाव आहेत जे प्रोटोकॉलच पत्रिका आहे पत्रिकेमध्ये दोन्ही मंत्र्यांचे नाव आहेत पत्रिकेमध्ये नाव असता असल्यामुळं बाकीचं काय सोंग दोंग आता हे पोरं सोरं पोस्टर लावित असतात ते काय पोस्टर मी बघत नाही कोण लावतोय काय लावतय पोस्टर आता एवढ्या खाली परत नेऊ नका ना मी दुसऱ्यांच्या पोस्टर बरेच दिवस चिटकवलेले आहे आता मला परत पोस्टर चिटकवायला लावू नका अशी माझी विनंती बरोबर आहे धनंजय जो बोलतो आहे धनंजय काही चुकीचं बोलतोय अशातला भाग नाही परंतु कृष्णा अंधवे करून करून काय करणार आहे तो काय पुरावे नष्ट करतो पुरावे नष्ट करण्याचं पाप विष्णू चाटेने केलेलं आहे विष्णू चाटेनी दहा तारखेच्या नंतरच त्याचं जे एकामेकाशी आकाशी आणि त्याच्याशी असलेलं बोलणं हे पोलीस समोर सीआयडी समोर जाऊ नये असा प्रयत्न केलेला आहे परंतु तो प्रयत्न त्यांचा प्रयत्न राहणार नाही पोलीस लोक डायरेक्ट त्या कंपनी कडून त्यांच्याशी काय संवाद झाला मला वाटतो मोबाईल बंद करून एखाद्या पाण्या टाकला असावा त्यांनी तर ते लवकरात लवकर सापडेल आणि धनंजय जे शंका उपस्थित करतोय त्याचा सुद्धा तपास पोलिसांनी केला पाहिजे असं माझं मत आहे नाही साहेब तपास यंत्रणे बरोबर मी सतत बोलतोय त्यांच्याशी बोलतो हा कृष्णा आंधळे जो पोरगा आहे याला घराबद्दल कुटुंबाबद्दल किंवा कशाबद्दलच कसल्याच प्रकारचे कारण त्याची हिस्ट्री तशी सांगते कुणाबद्दलच काही प्रेम नाही ते निघालं की एकटंच कुठंही निघतं तसं ते गेलेलं आहे आणि ते जाऊन जाऊन कुठं जाणार पोलीसच्या पकडच्या बाहेर जाईल किंवा सीआयडीच्या पकडच्या बाहेर जाईल असं नाही धनंजयचा त्रागा रास्ता आहे आणि मी धनंजय बरोबर आहे मी संतोष देशमुखच्या कुटुंबाबरोबर आहे आणि मी महादेव मुंडेच्या कुटुंबाबरोबर बी आहे मी आजच तिथले जे हे आहेत चोरमले नावाचे डीवायस पी त्यांना विचारलं ते, विचार ते म्हणले आमचा तपास चालू आहे आणि एस पीनी त्यांना एल सी पण सहकार्य दिले तर काय नाव ते डीवायस पी चोरमले चोरमले डीवायस पी तपास करतायत महादेव मुंडेंचे मारेकरी सुद्धा लवकरात लवकर सापडले पाहिजेत त्या लेकराच्या डोळ्यातलं जे पाणी आहे मला वाटतं आय बेन एन एटीएननीच ती मुलाखत घेतली होती एवढं एवढं लेकरो आहे डोळ्यात पाणी आणलेलं आहे त्याच्या डोळ्यातलं पाणी बघितल्याच्या नंतर मला सुद्धा प्रचंड राग आलेला आहे ते आरोपी सापडलेच जे पाहिजेत कोणी असो आणि संतोष देशमुखचा हा शेवटचा माणूस सुद्धा सापडला पाहिजे